नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून गेली 6 महिने ज्यांनी प्रशासनामध्ये चांगल्या पद्धतीने सेवा दिली आहे, तर त्यांना मुदतवाढ देण्याचं कुठेतरी या ठिकाणी सरकार एक भिजत घोंगडं ठेवल्याचं आपल्याला दिसून येते. त्यांची मागणी आहे की मागचे 6 महिने झालं आम्ही वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये ज्या पद्धतीनं काम दिलेलं आहे, तर त्या अनुभवाचा फायदा येणाऱ्या काळामध्ये सरकारला होणार आहे, त्यामुळे सरकारनं ती मुदतवाढ द्यावी. आपल्यासोबत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल एकंदर?
नमस्कार सर, सर्व हो सर, आम्ही लातूर जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
निवेदन देण्यासाठी आलात तुम्ही?
तरी आम्ही संबंध लातूर जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या कुठेतरी तळमळीला, कुठेतरी कामाला यश प्राप्त हो या ठिकाणी आपण सर्वजण इथे आलेलो आहोत. आणि आम्ही जेवढे काही आमच्या तळमळी आहेत, आमच्या समस्या आहेत, आम्ही 6 महिन्यानंतर परत एकदा बेरोजगार होणार आहोत आणि आमच्या आयुष्याला असेच कुठेतरी काहीतरी बेरोजगारपणा येऊ नये याकरिता 6 महिन्यानंतर परत एकदा आम्ही आहे त्या आस्थापनेला काम करू, त्या ठिकाणी आम्हाला परत एकदा रोजगार भेटावा. आम्ही शासकीय कामामध्ये जास्तीत जास्त आमचे महत्त्वाचे आणि मोलाचे योगदान आहे. जेवढे आम्ही 6 महिन्यामध्ये काम केलेले आहे तेवढे पाठीमागील 1.5 महिन्याच्या जेवढ्या काही फायली होत्या, 1.5 वर्षाच्या जेवढ्या काही फायली होत्या, ते सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना 1.5 वर्षापासूनच्या फायली ह्या फक्त आमच्याकडून 6 महिन्यामध्ये कामं करून घेण्यात आलेले आहेत. तरी आम्ही जेवढ्या जलद गतीने काम करत आहोत तेवढंच पुढेही काम करत राहू आणि त्याच पद्धतीनं आम्हालाही पुढं काम करण्याची एक शासनाने आम्हालाही कुठेतरी संधी द्यावी आणि आमच्या आयुष्याला कुठेतरी एक वळण द्यावं, आम्ही कुठेतरी यशस्वी हो आणि सगळ्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न करावा.
माझा तुम्हाला प्रश्न आहे, या आस्थापनांमध्ये जे काम करतात ते सगळे ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, उच्च शिक्षित आहेत, बरोबर आहे? या ठिकाणी आंदोलनांमध्ये आपल्या मागण्या निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले असताना जिल्हाधिकाऱ्यांना आवास्तव महत्व दिलं चाललंय असं तुम्हाला वाटत नाही का? आपण टॅक्स भरतो आणि त्यांच्या माध्यमातून यांची घरं चालतात, आपण टॅक्स पेयर्स आहोत, म्हणजे जनता ही मालक आहे, हे चित्र इथे दिसत नाही, याबद्दल काय सांगता? काय वाटतं त्याबद्दल?
म्हणजे
काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
बिलकुल सर, अगदी तुम्ही म्हणताय तशा पद्धतीने बरोबर आहे. आम्ही टॅक्स भरतो, आम्ही सगळ्या गोष्टी करतो, पण त्या अनुषंगानंच आम्हालाही कुठेतरी आज या ठिकाणी रस्त्यावरती यावं लागते. आम्हाला आमच्या स्वतःच्या हक्कासाठी, आम्हाला आमच्या रोजगारासाठी, आम्ही जो की आमच्या स्वतःच्या खिशातून टॅक्स भरूनही आज आम्हाला आमच्या रोजगारासाठी कुठेतरी एक विनंती करावी लागत आहे. रोज आम्हाला कुठेतरी एक न्याय मागण्यासाठी जावं लागत आहे, जसं की जिल्हाधिकारी.
शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी.
हो सर.
या ज्या 3 मागण्या मान्य जर नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या निवेदनाच्या नंतर, आता तर तुम्ही निवेदन दिले, याच्यानंतर तुमच्या या सगळ्या चळवळीची दिशा काय असणार?
आमच्या चळवळीची दिशा ही आम्ही निरंतर अशा स्वरूपाचा आमचं जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचा लढा, आमची चळवळ, आमची जी काही संघटना आहे. आम्ही जेवढे काही एक संघ झालेलो आहोत, जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत, याच्यापेक्षा जास्त संख्येने आम्ही अनेक ठिकाणी असेल किंवा मुंबईचे आझाद मैदान असेल, त्या ठिकाणीही जायला आम्ही तयार आहोत. त्या ठिकाणी आम्ही आमचं युद्ध लढायला किंवा आमची संघटना किंवा आमची चळवळ चालू ठेवायला आम्ही तयार आहोत, तेवढे सक्षमही आहोत. त्याच अनुषंगानं आज आम्ही ठिकाणी तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच मोठ्या लढ्याने या ठिकाणी एकत्रित झालो आहोत आणि पुढेही आम्ही कायम राहू. आमची ही चळवळ निरंतर चालू राहील.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थीच्या माध्यमातून राज्यभरातील ज्या हजारो पदवीधर युवक युवतींना या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून रोजगाराचं आमिष दाखवलं गेलं, मात्र 6 महिने त्यांना राबवून घेऊन त्याच्यानंतर त्यांना प्रशासनाच्या बाहेर फेकण्याचा एक घाट सरकारने या ठिकाणी घातलेला आहे आणि याच्या विरोधामध्ये एक मोठा असंतोष लोकांमध्ये दिसून येतोय. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.